नमस्कार, Recipes by jayu आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत नाचणीच्या पिठाचं पुडिंग. यासाठी मी इथे एक वाटी गूळ घेतलाय. तुम्ही तुमच्या घरच्या कोणत्याही वाटीने घेऊ शकता, फक्त त्याच वाटीने सगळं प्रमाण घ्यायचे. एक वाटी बारीक चिरून घेतलाय गूळ, त्याच वाटीने एक वाटी नाचणीचं पीठ घेतलंय, त्याच वाटीने एक वाटी खवलेलं खोबरं घेतलंय, ओला नारळ, पाच सहा वेलदोड्यांची पूड घेतली आहे आणि पाव चमचा मीठ. तर आता जसा मी गूळ भरलाय सपाट दाबून आणि सपाट वाटी, याचप्रमाणे आपल्याला हे सगळं भरून घ्यायचंय. आता मी या नारळामध्ये थोडं थोडं कोमट पाणी घालत याचं दूध काढणार आहे. आणि हे प्रत्येक वेळी आपण वाटून घेतलं मिक्सरवर की चाळणीने किंवा गाळण्याने गाळून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला नारळाचं दूध दोन वाट्या काढायचे. आपण नारळाचं दूध काढेपर्यंत ह्या गुळामध्ये मी अर्धी वाटी, ज्या वाटीने गूळ घेतला एक वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी उकळतं पाणी घेतलंय, ते यात मिसळून ठेवते, म्हणजे आपला गूळ तोपर्यंत बऱ्यापैकी विरघळेल. आता आपलं नारळाचं दूध तयार आहे. तर आता आपण पीठ कालवून घेऊया नाचणीचं. हे बघा, आपलं नारळाचं दूध पण तयार आहे. नारळाचं दूध कसं करायचं याचा पण मी व्हिडिओ केलाय, त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली देते. हे आपण थोडं थोडं पीठ घालत आपण याची पेस्ट करून घेऊया. हे बघा, एक वाटी दूध आपल्याला हे पीठ कालवायलाच लागलंय, व्यवस्थित झालंय पीठ कालवून. आता यात मी अजून एक वाटी दूध घालते नारळाचं. तर यात आपण हा गूळ घालूया. हा गूळ बऱ्यापैकी विरघळलाय, पण अर्धी वाटी पाणी घालून ठेवलं होतं ना त्यात. तुम्ही गुळासाठी वेगळं पाणी न वापरता अडीच वाट्या नारळाचं दूध घेतलं तरी चालेल. बारीक गूळ चिरून मिक्स करायचा त्यात, पण तो गूळ विरघळायला कधी कधी वेळ लागतो. ह्याच्यात पण आहे थोडासा, पण तो विरघळेल आता आपण गरम केलं की. तर हे पण मी मिक्स करते, हे पण आपण मिक्स करूया. इकडे मी पॅन तापत ठेवलाय, आता मंदच गॅस आहे सध्या, थोडासा पॅन तापलाय. आता हे पीठ व्यवस्थित ढवळून आपण यात ओतूया. आता हे मिश्रण आपल्याला मंद ते मध्यम गॅसवर सतत ढवळायचंय, अगदी तळापासून ढवळत यायचंय. आणि शक्यतो याला नॉनस्टिकचा असा पॅन असला तर उत्तम, नाहीतर मग तुम्ही कुठल्याही जाडबुडाच्या भांड्यात करू शकता.
हे फार लवकर शिजतं मिश्रण, त्यामुळे हे सतत ढवळायचं आहे, नाही तर ते खाली लागतं आणि याच्यात गोळे होऊ शकतात. हे बघा, काही सेकंदातच हे घट्ट व्हायला लागलंय गॅसवर ठेवल्यापासून. सध्या मी मध्यम गॅस ठेवलाय. आता थोडा बारीक करते. यात आता एक टेबलस्पून तूप घालते. ही रेसिपी करायला खूप सोपी आहे. हे आपण अजून थोडा वेळ घोटूया. आता हे शिजत आलंय, याचा रंग पण छान बदललाय ना, असा तकतकीत रंग येतो शिजल्यावर. सध्या मी पूर्ण मंद गॅसवरच हे करते. हे असं झालं की या स्टेजला तुम्ही यात तुम्हाला ड्रायफ्रुट्स हवे असतील तर घालू शकता.
जर तुम्हाला वाटलं की फारच आज बारीक आहे तर थोडीशी मध्यम केली तरी चालेल. हे बघ, सुटलंच ना पॅन पासून.
हम्म.
किती वेळ लागला सांग मला हे घट्ट व्हायला पॅन मध्ये ओतल्यापासून?
जेमतेम तीन चार मिनिटं लागली असतील.
हम्म फार लवकर आणि फार छान होणारी रेसिपी आहे ही. हे आता आपलं मिश्रण तयार आहे, छान पॅन पासून सुटायला लागलंय बघा, है ना.
मस्त आहे एकदम.
आता हे आपण तूप लावलेल्या थाळीत डब्यात ओतून घेऊया. गॅस बंद करतेय. हे बघा, हा असा छोटासा केकचा टीन आहे माझ्याकडे. यात मी मिश्रण ओतते, त्यापूर्वी याला तुपाचा हात लावलाय. थोडं गार झालं की आपण हे वाटीने किंवा हाताने पण सारखं करू शकतो, किंवा तुमच्याकडे दुसरा कुठला स्पॅच्युला असेल तर त्याने पण करू शकता तुम्ही. आता हे असंच आपण मिश्रण घट्ट होईपर्यंत सेट करायला ठेवूया. साधारणपणे सारखं करून ठेवलंय. आता हे सेट झालं की आपण बघूया. हे बघा, हे असं झालं की सेट झालं छान. आता हे मी ठेवून साधारण दीड तास झालाय. कधी कधी वेळ बदलू पण शकते, कधी कधी तासाभरात पण सेट होतं. आता हे आपण काढूया. हे बघ, है ना,
वा, छान झालं एकदम.
दह्याच्या वड्या पण हे बघ किती छान झाले बघ, सेट आहे ना.
अरे वा.
म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला हवे हव्या त्या आकाराच्या आपण वड्या पाडायच्या. आपलं नाचणीचं पुडिंग किंवा आपण नाचणीच्या वड्या म्हणू शकतो याला, किंवा नाचणीचा हलवाही म्हणू शकतो, तर तो तयार आहे. आणि हे बघा किती सुंदर वड्या झाल्यात बघा. या अशा पद्धतीने वड्या होतात. या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवूनही खाऊ शकता. तो बघ रे अक्षय,
अरे वा, काय सुंदर लागतं हे कॉम्बिनेशन.
हो, नारळाचं दूध आणि गुळाचा छान चव येते ना.
नाचणी, नारळाचं दूध आणि गूळ एकदम चविष्ट लागतंय.
दाखवलेल्या पद्धतीने नक्की करून बघा, अभिप्राय कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.